आणि एज लागलेला आहे आणि कॅच आउट होईल काय?
Pragat Loke खास पावसाळी क्रिकेटचा आनंद लुटण्यासाठी.
प्रणीतसाठी आपण व्हिडिओ शूट करतोय. मी कांदा बटाटा करून घेऊन जाणार आहे. शनाया डू कांदा बटाटा. आमची टेक्निक आहे त्यापैकी गाणी ऐकत ऐकत असं बसून राहायचं शांतपणे पाऊस बघत बघत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my blog. आणि आज परत एकदा पावसाने हजेरी लावलेली आहे. काल पाऊस कुठेतरी हरवलेला, पूर्ण दिवसभर गायब झालेला, पण आज सकाळपासून परत एकदा संततधार चालू झालेली आहे. आणि बघा मस्त असं वातावरण झालेलं आहे. आपलं मोठं घर, छोटं घर, छोटं तर छोटं नाही राहिलं <laughs> ॲक्च्युली. आणि पण बघा ना मस्त सगळं हिरवंगार झालेलं आहे, छानच वाटतंय राईट. आणि आज ॲक्च्युली प्लॅन आहे तर वेगवेगळी मंदिरं व्हिजिट करायचा. आणि आज जसं तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये बोललो की घराला इन्व्हर्टर लावून घेतोय, तर इन्व्हर्टर पण लावायचं आहे. तर इन्व्हर्टरवाले आज येणार असं म्हणाले आहेत, बघूया आज येतात की नाही येतात, नाही तर उद्या तर येतील असते. तर आज उद्यामध्ये इन्व्हर्टर लागून जाईल. ओके, महत्त्वाचं काम काय म्हणता, लाईट तर जात असते तुम्हाला माहिती आहे गावाला, तर त्याच्यामुळे एकदा इन्व्हर्टर लागला की जरा बरं वाटेल. आणि बघूया, आता सगळं मुलांवरती डिपेंड आहे. जर मुलांनी म्हटलं की आज जाऊया तर आज आपण जाणार आहे ते सगळ्या मंदिरांमध्ये. म्हणजे पहिल्यांदा तर जाणार आपण आपल्या रामेश्वर मंदिरामध्ये, म्हणजे आपलं ग्रामदैवत, आणि त्यानंतर मग जाणार लोकेकुळ स्वामीच्या मंदिरामध्ये, आणि मग तिकडून मग जाणार आपण कुणकेश्वरच्या मंदिरामध्ये. सो बघूया कसा काय प्लॅन बनतो ते. पण आता तरी घरामध्ये ना काहीतरी कट केला जात आहे, काय कट करतात ना ते तुम्हाला दाखवतो. तो बघा मस्तपैकी माड आणि आकाशात काळे काळे ढग, असं काहीसं वातावरण आहे. छान पाऊस पडतोय. हे बघा आपली सगळी झाडं लावायची आहेत अजून. आणि इकडे बघा, बाजारातून मस्तपैकी आपण आणलेला तो कापा फणस, तर त्याचे गरे काढण्याचं काम चालू आहे आता. छान गरे आहेत. आता ब्रेकफास्ट पण झाला, आता या फणसाचे गरे खाऊया. सो आताच आपला हा konkan पर्यटन फसलेला निर्णय नावाचा एक व्हिडिओ आहे, तर तोच आता मी रिलीज केला. आणि बाहेर बघा धुवाधार पाऊस आहे बघा, <laughs> चांगलाच कडक पाऊस आलेला आहे. मला वाटत नाही आज आपला कुणकेश्वरचा प्लॅन सक्सेसफुल होईल, कारण आज पावसाने चांगला जोर पकडलेला आहे. आणि तिकडे थोडं काम पण चालू होतं ॲक्च्युली. आपला कझिन आहे बबडी, ओके, तर त्याच्या पण घराचं काम चालू होतं, पण माणसं पण आली. पण काल ती आली नाही तर काल पाऊस नव्हता, आणि आज ती आली तर धुवाधार पाऊस आहे. तिकडे बघा, तिकडे लांबवर तुम्हाला दिसत असेल तर तिकडे गोठले आहे रुपेश, आणि ते वाटतं ते पत्रे लावतात त्याच्यावर. तर असं आहे ॲक्च्युली कोकणामध्ये कुठचं काम करायचं म्हटलं ना, ज्या दिवशी पाऊस नाही त्या दिवशी माणसं येत नाही, आणि ज्या दिवशी माणसं आली त्या दिवशी असा पाऊस येतो धुवाधार. पुढा जोरात आलाय बघा. आणि आज आमचे इन्व्हर्टरवाले पण येतात, तर त्यांना पण सगळे लाइटिंग वगैरे करायची आहे, कनेक्शन्स करावे लागणार ना इन्व्हर्टरसाठी. सो बघूया, हा फॅन, हा फॅन, सगळे फॅन आणि लाईट सगळं करायचं आहे. आणि आज बघूया गेलं तर संध्याकाळी. आताच मी तांबाटेकचा महेश आणि त्याला कॉल केला, सागर सनियाबरोबर गेलो तर आज आपण मासे पकडायला पण जाऊ शकतो, पण डिपेंड आहे सगळ्या पावसावरती. <laughs> असा जर धुवाधार पाऊस पडत राहिला तर मग ॲक्च्युली बघा कधी कधी काय असं वाटतं माहिती आहे, काहीही न करणं पण करण्यासारखंच असतं. काय म्हणता, असा जर पाऊस धुवाधार पडत असेल आणि मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत असं बसून राहायचं शांतपणे पाऊस बघत बघत, तरी किती भारी वाटतं ना. बघा अशी छान हिरवळ, म्युझिक आणि पाऊस. सो आज का पाऊस विश्रांती घ्यायचं नाव घेत नाही आहे, कंटिन्युअसली चालूच आहे. कधी खूप जोरात पडतो, कधी असा संततधार लावून आहे, पण पाऊस आहे. ओके, आणि याच दरम्यान बघा काम पण करायला घेतलं आहे रुपेशने. आमचा एक कझिन आहे संदेश, त्याच्या घराचं. तर आता करायला घेतलेलं, आज एवढा जोरात पाऊस आला की तो थांबवावा लागला आहे. मला असं वाटतं जी माणसं काम करायला आलेली त्यांनी आता ब्रेक घेतला आहे आणि ते आता परत गेल्यात. सो मे बी आता ते उद्या येतील किंवा परवा येतील, डिपेंड आहे आता पाऊस कधी थांबतो आहे. आता आपण काय प्रेडिक्ट पण नाही करू शकत, कारण असा टाईम आहे की पाऊस खूप पडू शकतो. ओके, आणि प्रचंड पडू शकतो, अशी काहीशी परिस्थिती आहे. सो let see कसं काय वर्कआउट होतं ते. सो आता या जरा जेवायला घेतलं पाहिजे, कारण आता ते इन्व्हर्टर लावणारे येणार होते, पण आता काय माहिती नाही आज येत आहेत की नाही, कारण खूपच पाऊस आहे. सो आज मे बी ते येणार पण नाहीत. सो let see, सगळंच अनप्रेडिक्टेबल आहे. सो बघा फायनली आपला इन्व्हर्टर इकडे आलेला आहे. इन्व्हर्टर आणि त्याच्याशिवाय बॅटरी आता बाहेर आहे सध्या. बॅटरी बरीच जड आहे आणि आता काम चालू झालं आहे इन्व्हर्टर आणि बॅटरी जोडण्याचा. सो आपली देवगडवरूनच माणसं आली आहेत, तालुक्यावरून. इकडे दादा आहे. सो इन्व्हर्टर बेसिकली आपण इथे सेटअप करणार आहोत. ओके, म्हणजे तो बाहेरूनच ऑपरेट करता येतील. आणि त्यानंतर बघा इथे एक बोर्ड आहे आपला, तिथे आतमध्ये बेडरूममध्ये एक बोर्ड आहे आणि त्याच्याशिवाय हॉलमध्ये बोर्ड आहे हा. ओके, आणि त्याच्याशिवाय वरती दोन बोर्ड आहेत. सो जवळजवळ 5 बोर्डमध्ये आपल्याला कनेक्शन करून घ्यायचं आहे. तो काम आता चालू आहे. ओके, तिकडे आता इन्व्हर्टरचा बोर्ड लागला आहे. तसं म्हटलं तर बरंच काम असतं. ओके, सो वेळ लागतो आहे. सो होईल आज, मला वाटतं दिवस ह्याच्यातच जाणार आहे. आज प्लॅन होता कुणकेश्वरला जायचा, पण तो होत नाही आहे. आणि तिकडे तांबड्याचा महेश आणि सागर सनी आहे, समुद्रावरती आले आहेत कसबा देवीजवळ मासे पकडायला. तर त्यांचा फोन आलेला, बघूया जमला तर जाऊ. आणि इकडे बघा मस्तपैकी पप्पा, <laughs> अश्विन दादा आलाय इकडे, आई बघा. आता हे सगळं असं बनवून घेतलं बघा. बाईक इकडे मस्त वरती आली, तर त्याच्यामुळे आता इकडेच. आणि दोन डॉगी बघा, दोन नवीन डॉगी. आता यांची सध्या धमाल चालू आहे. इकडे तिकडे नुसते पळत असतात, इकडून तिकडून तिकडून इकडून. ओके, मजा चालू असते त्यांची, काय भीती भीती काय नाही त्यांना. सो असं पण आता बरं वाटतं बघा इथे जसं उघड्यावरती गप्पा मारत बसायला. सो मला असं वाटतं आता मोस्टली आता आम्ही असंच इथे आपलं बसायला छानच वाटेल. आणि बघू उन्हाळा वगैरे असेल तेव्हा असं शेल्टर वगैरे पण मारता येतील, म्हणजे ग्रीन कपडा जरी मारला ना तरी छान होऊन जाईल. काय म्हणता, बघूया, करूया काहीतरी प्लॅन. आणि ते शनाया बघा तिकडे वरती दिसली. हॅलो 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 करते सगळ्यांना. हॅलो नानी, हॅलो शनाया. हा, you saw my green bottle? माझी पाण्याची बॉटल बघितलं त्याने. हां, ओके. <laughs> खूप लवकर लवकर काम होईल आता आपलं आणि गेलो तर समुद्रावरती जाऊ. लेट्स. इथे बघा माझी ग्रीन बॉटल मला दाखवते, माझी पाणी पिण्याची bottle. Okay, keep it inside. आणि आता आपण आलो आहेत ना, आता ती आमच्या गावामध्ये ना पावसाळी क्रिकेटच्या मॅचेस आहेत, तर त्या बघायला आलेलो आहे. आणि तिकडे जाताना आता आपल्याला ना जायचं ते पाण्यातून. आणि इकडे मी आणि शनाया आहे. Shanaya hello hello. Okay, आता शनायाला काय समोर पाणी आणि चिखल आहे, तर तिला आता ना मी कांदा बटाटा करून घेऊन जाणार आहे. शनाया डू कांदा बटाटा.
ओके, कळलं तुम्हाला आमची टेक्निक आहे. This is how we travel. Okay, तर आता आपण निघूया फटाफट जायला. Just hold me tightly. आणि बघा इकडे आपला जिओचं टावर आहे. सो thanks to जिओचं टावर आजकाल काय नेटवर्कचा प्रॉब्लेम नसतो. सो चला आता आपण जरा चिखल आहे तर चिखलातून जायचं जरा. आणि याला बघा प्रॉपर जनरेटर वगैरे आहे, तर त्याच्यामुळे काय लाईट गेली तरी प्रॉब्लेम होत नाही. तर आमचं BSNL होतं, लाईट गेली गेली या नेटवर्क पण निघून जायचं. सो आता हे खूप प्रसिद्ध ग्राउंड आहे मिठबावमधलं. फक्त एक्सेस रोड पावसामुळे खराब आहे. चिखल चिखल फुल जंगलातून जायचं आपल्याला. मॅच जोरात चालू आहे. या आता लवकरच पोचू आपण. हां, now you can get down. So Shana आता खाली उतरलेली आहे. येस. आणि बघा आता मी कठीण प्रवास करून आलेलो आहे. आणि बघा ना मस्तपैकी असं पावसाळ्यामधलं क्रिकेट.
बरोबर.
येस, हे बघा इकडे सगळे टुर्नामेंट आहेत, चषक ठेवलेले आहेत.
यानंतर होणारा सामना आहे निर्मल या संघाने आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे आणि क्षेत्ररक्षणासाठी पाचारण केलं आहे. ते
फुल चिखलच चिखल आणि चिखलातलं क्रिकेट.
युट्यूबच्या माध्यमातून पूर्ण जगभर प्रसिद्ध झालेले आहेत आमचे सर्व आमचे मित्र सन्माननीय Pragat Loke खास पावसाळी क्रिकेटचा आनंद लुटण्यासाठी आणि ही स्पर्धा जगभरात पोहोचवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
<laughs> अरे आहे. हां, येस,
त्यांचे देखील आम्ही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद प्रगत.
छानपैकी पावसाळ्यामधला क्रिकेट चिखलामध्ये खेळण्याची आपलीच एक मजा असते.
सलामीची जोडी पाठवायची आहे. माझ्या संघाला विनंती आहे, सलामीची जोडी पाठवा. अजूनही मला वाटतं 3 सामने होणार आहेत, त्याची नोंद घ्या.
सो बघा सगळेजण बसले आहेत मस्तपैकी. छान असा सूर्य डोकावतो बघा ना ढगांच्या आतून.
विजयासाठी 9 धावांची आवश्यकता आहे. 6 चेंडूंमध्ये 9 धावा जमवायच्या आहेत कुमारवाडी या संघाला.
आणि ग्राउंड काय मस्तच वाटतंय ना वातावरण. सो कोणाकोणाला असं क्रिकेट खेळायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा.
आणि कालच्या दिवसात लिंगाळ गाव असंग
जळगाव असेल ते आपल्याला जाताना लागतं जेव्हा आपण नांदगावला जातो तेव्हा.
वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने पहिला षटक घेऊन येतोय तो नितेश.
तर त्यांची टीम अंतिम सामन्यात आलेली आहे. रविवार आहे, आज फायनल आहे.
पारितोषिक आहे रोख रुपये 3000, आकर्षक चषक आणि चतुर्थ क्रमांक पारितोषिक आहे रोख रुपये 3000 व आकर्षक चषक.
मजा चालू आहे. चला या आणि आपण आता बघा सगळेजण बसलेले आहेत गावातली मुलं इकडे.
6 चेंडू आणि 9 धावा.
या आपण आता इकडे जाऊया आला आणि इकडेच बसूया.
6 चेंडू आणि 9 धावा. नितेश लांब आहेत, मात्र दोन फलंदाजांनी या ठिकाणी 2 धावा पूर्ण करण्यात यशस्वी ठरतात.
सो बघा आता आपण इकडून क्रिकेट बघूया. सगळं चिखला चिखलातून असं धावत धावत रन धावा पूर्ण कंप्लीट करतात.
स्वतःच्या या ठिकाणी खातं खोलतायत 2 या धावाने.
आणि वेगवेगळ्या टीम आल्यात तालुक्यामधून, नाही तर जिल्ह्यामधून म्हणावं लागेल, सॉरी.
आता मात्र 5 चेंडू आणि 7 धावांची आवश्यकता आहे. दरम्यान जोरदार चेंडू मारण्याचा प्रयत्न दिसतोय या ठिकाणी.
<laughs> घसरून पडण्याची शक्यता जोरात आहे त्याच्यामध्ये.
एक धाव मात्र करण्यात यशस्वी ठरतात कुमारवाडी या संघाचे खेळाडू.
ॲक्च्युली ते सिमेंटचं वाटतं पिच. बघा 3 चेंडू 3 धावांची गरज आहे सध्या. आता एकदम ॲक्च्युली एक वाईट गेला पण त्याच्यावरती पण एक रन धावून काढलेला आहे आणि दुसऱ्या रनला रनआउट झाले.
4 मध्ये 6 धावा होत्या.
त्याच्या आधीचा बॉल पण मिस झाला पण त्यांनी पळून रन काढलेला आहे. सो सेमीफायनल आहे नाही, सेमी नाही ना.
नाही, सेमी नाही.
तो 3 बॉलमध्ये 3 धावा हव्यात आणि मिस बॉल परत.
3 चेंडू आणि 3 धावा.
अरे यार परत एक रन धावून काढलेला आहे. <laughs> 2 बॉल 2,
एक धाव या ठिकाणी पूर्ण करतात, मात्र दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात या ठिकाणी धाव बाद होत आहे. आता मात्र 2 चेंडू आणि 2 धावा.
2 चेंडू 2 धावा, <laughs> 2 चेंडू 2 धावा आणि परत एकदा एज लागला आणि एका धावामध्ये एक रन आला.
दरम्यान या ठिकाणी एक धाव येतो. आता मात्र 1 चेंडू आणि 1 धावा. या आणि एक चेंडू आणि एक धावा.
एक चेंडू एक धावा. आणि बघा, आणि एज लागलेला आहे आणि कॅच आउट होईल काय? आणि आउट, कॅच आउट झालेला आहे.
सामना विजयी होतो आहे. उमेद या संघाने या स्पर्धेत
फुल चिखलामध्ये जिंकलेले आहे. <laughs> ते पडले बघा तिकडे. तो वेगळीच धमाल आहे.
याबद्दल मंडळाच्या वतीने
सो मजा आली. चला एकच मॅच बघायला आलो पण पटापट. आता आपल्याला जायचं ते मार्केटमध्ये आणि तिकडून समुद्रावरती पण. सगळ्या शिव्या चालू आहेत आपल्या मालवणी. <laughs> सो क्रिकेटची मॅच बघून झाल्यावरती आपण आलो होतो आपल्या एका फेवरेट स्पॉटवरती, जिथे आपण जनरली येतो रात्री. ओके, पण आज आपण आलो ते दिवसा, कारण आपल्याबरोबर सगळे आहेत चिल्ली पिल्ली. पण तुम्हाला हा स्पॉट माहिती असेल, मी मोस्टली तरी रात्री बऱ्याच वेळा मे बी आज रात्री पण येऊ शकतो. ओके, सो इकडे मस्तपैकी छान अशी गाडी पार्क करायची आणि समोर असा मस्तपैकी समुद्राचा आस्वाद घ्यायचा. मला मिठबाव तांबडे समुद्र किनारा का भारी वाटतं बघा. आणि आकाशात बघा मस्तपैकी काळे काळे ढग नुसते जमलेले आहेत, कधी पण कोसळायला लागतील. ओके, आणि कसं वाटतं बघा समुद्र किनारा, भारीच ना. सो बघा समोरच आहे आपली आई गजबादेवी आणि काय एकदम लोकेशन वाटतं बघा ना, पिक्चर्स टू लोकेशन. म्हणजे ना शाळेमध्ये असताना आपण असं पेंटिंग काढायचो बघा ना, तर तसंच काहीसं वाटतं ना. असं बघा, असं गोल असा काढलेला आहे, त्याच्यावरती ते छानसं मंदिर, वरती वरती असे काळे काळे एकदम ढग नुसते भरलेले आहेत पावसाच्या पाण्याने. इकडे असा आपला समुद्र किनारा, इकडे छोटीशी वाळू, इकडे छान बसायची अशी व्यवस्था केलेली आहे. आणि असा आपला हा मिठबाव तांबडे समुद्र किनारा. आणि इकडे बघा प्रेरणा, प्रणीश, शनाया मस्तपैकी आहेत, ते चिल रिलॅक्स करतायत. गाडी इथेच अशी उभी केली आहे. <laughs> हे बघा इथे फोटोज वगैरे काढतात छानपैकी. प्रणीश काहीतरी सांगतोय. What you are saying Pranish? आता लाजेला हा? ओ your video, okay. बघा हे प्रणीशसाठी आपण व्हिडिओ शूट करतोय. आणि हे बघा इकडे मासे पकडायला आलेले आहेत छानपैकी, गळबीळ घेऊन आलेले आहेत. आता टाकतील मस्तपैकी समुद्रात. बघूया. अरे मासा मिळालाय का? मासा मिळाला नाही आहे. आणि डॉगी असे बरेच असतात बघा. I think ती प्रेग्नंट आहे की तिने आताच डिलिव्हरी केल्या माहिती नाही. पण बघा ना समुद्र किनारा बघा, लांबवर पसरलेला असं समुद्र किनारा मिठबाव तांबाडेकचा. काय भारी वाटतो ना असं, मजाच आहे. अरे बघा इकडे सगळे गळ बिळ घेऊन आले आहेत, आता हे टाकतील गळ. बघूया ना काय मासे मिळतात का. Let's see. आणि प्रणीश बघा कसा मस्त आहे. सो बघा काय मस्त वाटतं ना समुद्र किनारा. फक्त मुलांवरती लक्ष द्यावं लागतं. प्रणीश विचारतोय सेम बीच आहे का, एवढा मोठा बीच आहे. ओके, तर त्याला आता कन्फ्युज झालाय नक्की कुठे येतो आपण.
See, if this temple is there, then we are on the same beach.
That day we went to that temple right when Nana came.
Where the water is coming, you cannot go down. There, why did I make it So like that, so you jump
<laughs>
Oh,
so generally आम्ही तिकडे खेळायला येतो ना, तर त्याला कळत नाही आहे ॲक्च्युली नक्की आपण कुठे येतो आणि हिचं काहीतरी वेगळंच चाललं आहे. What you are saying? What you are saying? <laughs>
But there's a doggy.
हां, तिला आता आपल्या डॉगीचंच असतं, डॉगी, कॅट.
Now why are you so like a dog?
okay,
I like doggy and cat.
मस्तपैकी असं
Doggy.
Doggy आलेले आहेत.
Hey,
so का ना मस्तपैकी असं या पावसाळ्यामध्ये आणि अशा रौद्र समुद्राचा एक आनंद घ्या.
Just see here. Just see here.
कोकणामध्ये येता येतात तुम्ही ऑलवेज मिठबाव होमस्टेला येऊन राहू शकता. आता बट दोन रूम आहेत आणि दोन्ही रूमला आता इन्व्हर्टरची पण सोय आहे, त्याच्यामुळे ॲटलिस्ट एक बेसिक लाईट तर तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे फॅन आणि लाईट. ओके, आणि बाकी मी आता रिचार्जेबल बल्ब पण टाकलेले आहेत, सो त्या अनुषंगाने बऱ्यापैकी बॅकअप आहे. So you can plan stay Mithbav होमस्टेला पावसाळ्यामध्ये पण तुमची जेवणाची वगैरे चांगली सोय होऊन जाईल, त्याच्याबद्दल टेन्शन. पण असे असे काळे काळे ढग आणि कधी पण धुवाधार पाऊस तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. आणि स्पेशली जुलै महिन्यामध्ये तर एक्सपेक्ट करा की खूप पाऊस असतो इथे. सो मी एवढं रेकमेंड नाही करणार जुलैमध्ये, पण लाईक जूनमध्ये you can plan or August is the best season मला तर वाटतं. यावेळी गणपती बाप्पा लवकर येतात, सप्टेंबर फर्स्ट वीकमध्येच येतात. सो गणपतीच्या दिवसामध्ये परत सगळं बंद होणार टुरिझम, कारण सगळेजण गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये बिझी होणार. बट ऑगस्ट एक चांगला सीझन आहे, जर तुम्हाला कोकणातली सगळी हिरवळ, पावसाळा आणि असं वातावरण जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल आणि ते सुद्धा कमी गर्दी, शांतता, तर तुम्ही एन्जॉय करू शकता असं. आणि आलाय.
What is this one?
To save the beach they have put so much rock, otherwise waves comes and take lot of land and sand into the sea.
Would it work? How could it work?
हा,
How far could it work?
<laughs>
There, where the dog is.
yeah, all the dog, so many dogs are here. मस्तच वातावरण आहे. सो तर मी पण जरा मस्तपैकी समुद्र आणि असा बेभान वारा एन्जॉय करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. सो दुसरा दिवस आहे आणि आज ना ॲक्च्युली प्रिडिक्शन होतं की खूप जोरात पाऊस पडणार, पण आज काय पाऊस एवढा अजून पडलेला नाही आहे. आणि म्हटलं पाऊस नाही पडला तर त्याच्या आधी जरा जरा आपण जाऊन येऊया. एक महत्त्वाचं काम करायला गेलो ते म्हणजे नर्सरीमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे आपण जेव्हा जेव्हा आता मिठबावला येतो, सो त्या त्यावेळी प्रत्येक वेळी आपण इथे येतो आणि झाडं लावतो. ओके, तर मागच्या वेळी पण बघितलात तुम्ही, आपण ही सगळी झाडं लावली. ओके, आणि तिकडे पण झाडं लावली, तिकडे पण झाडं लावली, तिकडे पण झाडं लावली, मागे पण झाडं लावली, सगळीकडे आपण झाडं लावतो. सो यावर्षी पण तीच प्रथा आपण कंटिन्यू केली आहे. सो बघा, आता सकाळी सकाळी मी गेलो नर्सरीमध्ये आणि नर्सरीमधून एवढी सगळी झाडं घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, सगळी लाईनीत लावून ठेवलेली आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 13, 14, 15. सो 15 झाडं तर नर्सरीमधूनच आणलेली आहेत आणि ही सगळी झाडं आता घराच्या आजूबाजूला आणि जिथे जिथे ओके लावायची आहेत. तर कोणकोणती झाडं आणली आहेत ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आणि त्याच्याशिवाय तिकडे बघा, दोन कोपऱ्यामध्ये फांद्या पण आणून ठेवलेल्या आहेत. आणि अजूनसुद्धा काही काही झाडांना जिथे जिथे जातो ना तिथे तिथे मी प्रत्येकाला सांगून ठेवतो, हो मला एखादं तुमची फांदी द्या झाडाची, किंवा मग जर आता पारिजातचं झाड आहे ना तर त्याच्या खाली ना रोपं उगवतात. ओके, सो ती रोपं आता पिशवीत घालून ठेवायची आणि नंतर मग ती मोठी झाली ना गणपतीला वगैरे की मग आणून लावेन. ओके, तर पारिजात माझं एक फेवरेट फुलझाड आहे आणि त्याच्यामुळे आता मी पारिजातची पण दोन रोपं घेऊन आलेलो आहेत. पण कोणकोणती रोपं आहेत ती तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहेत. आणि आपल्याला वृक्षारोपण पण करायचंच आहे. ओके, पण आता बघा ना, असं काहीसं वातावरण आहे. उशीर झाला ॲक्च्युली यायला. ओके, कारण झाडं घ्या, नंतर मग आपली तिकडे तुम्हाला माहिती आहे म्हणजे ह्याच्यामध्ये पण कलमं आहेत बाजारामध्ये, तर त्यांना आपण मस्तपैकी 2 पोती खत देऊन आलेलो आहे. आणि नंतर तिथे आमच्याच एक संतोष दादा म्हणून आहे, तर ते खत वगैरे घालतील तिकडे. आता त्या झाडाचे आपण आंबे काढलेले बघा, कारण खूप मोठे होते, तर तेच ते झाड आणि त्याला आता संतोष दादा खत घालेलं आता मस्तपैकी. म्हणजे आपण एक्सपेक्ट करू शकतो मे बी नेक्स्ट इयर नाही, नेक्स्ट टू नेक्स्ट इयर आपल्याला चांगली त्याच्यातून आंबे परत एकदा मिळतील वगैरे. ओके, आता तिकडे खालती पण एक कलम आहे, तर त्याला पण थोडं खत घालायचं आहे, तर ते पण आता मोठं मोठं होत चाललेलं आहे. बाकी आता ही झाडं पण लावायची आहेत, पण आता ते सगळं आपण करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मला प्रचंड भूक लागलेली आहे आणि ऑलरेडी 2:30 वाजला आहे वाटतं, तर पटापट आधी जेवून घेतो आणि नंतर तुम्हाला एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो. आणि आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ काही करण्यासाठी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.